माहित सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं सरकारनं छगन भुजबळच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आरक्षणाला लपायला लागलं सरकारनं त्याला मंत्री मंत्रिपदही दिलं मंत्री पदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर मी साथ देतो कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय भुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची मराठ्यांचा अंतर्वालित शांततेन आंदोलन सुरू आहे अंतर्वालित मराठ्यांचा आंदोलन अंतर सुरू आहे आंदोलनाच्या समोरच आंदोलन बसवलं तो छगन भुजबळ आणायची आव्हान केलं आणि मराठा शांत बसला जर मराठ्यांनी ठरवलं असत छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं तर मराठ्यांनी त्याला चेटी सुद्धा घालून दिली असते पण मराठ्यांवरती ते संस्कार नाही मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो कोणाच्या पाया पायाला पाय लावत नाही पुन्हा पाय सुद्धा पडत नाही या मराठा समाजाला माझे हात विनंती आहे तुम्हाला मी बाप मानलाय तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही फक्त शांत देत राहा आपल्याला शांततेने युद्ध जिंकायचंय यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला वाद लावायचा प्रयत्न केला तरी मराठ्यांनी हात उचलायचा गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी मराठा बांधवाने एकमेकांच्या ना अंगावर नाही जायचे शांत राहायचं हे शांततेच युद्ध कोणालाच फिरत नाही मराठा समाजाला मी मायबाप मानल मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून मुल विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची पा शपथ घेऊन सांगतो मराठा समाजाची मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही माझ्या शरीराची पुरी चांगली होऊन बसली वस्ता, उठताना मला शरीर साथ नाही सरकारनं माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले मला जेलमध्ये टाकायसाठी एसआयटी सुद्धा नेमली पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षेत्र आवडते मी भेद सुद्धा नाही आणि माग सुद्धा सरकत नाही तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाना आणि अपेक्षेनं माझ्याकडे बघतोय की हे पोरग निष्ठावान आहे या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही सरकारचं माय बाप हेच दुख नाही मी त्यांना मॅनेज भी होत नाही इकत नाही फुटत नाही बाकीच्या लोकांसारख्या मी नाही केलं खरं सांगतो तुम्हाला छत्रपतीच्या पवित्र भूमितुबाई आणि त्यांच्या पुतळ्याजवळ जवळूबाई यांनी काही दिला असता पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी <ण्देट> <ण्देट> आई बापा माझी एकच इच्छा आहे शेवटची माझ्या गोरगरीब मराठ्यांना करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची चे। बस एवढंच मराठ्यांच्या मायबापा रात्रांदिवस कष्ट करायला लागले मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपये मागा ठेवून मुलं शिकवले व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपये जमा करून आपले लेकर शिकवले मराठ्यांनी वेळोप्रसंगी उसा तोडले आपल्या आईबापानं वेळेप्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले वेदानं काढले वेळ प्रसंगी त्या मायबापाचं रानही गेला सावकाराच्या घशात गेलं पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही पण या आरक्षणाने मराठ्यांचा घात केलाय लाखांना मराठ्यांचे पोर सुशिक्षित बेकार म्हणून आई समोर व्यसनी होऊन हिंडायला लागले म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही आपला मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा भर होत नाही जो कोणी मराठा अधिकारी मग क्षेत्र कोणतं असू द्या त्यालाही थमकवलं हो जात आहे त्याला काय म्हणतात माहित आहे तुम्हाला आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणते तू मराठ्याचा काम करीत नाही का आमचं आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही रक्षण करा समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी मारायचं शिका अधिकाऱ्याला त्रास देते आपल्या गोरगरीब देते मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांगड्या लाग दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असता पाठ दिशेवर घेऊ आपण नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो नाही काय मारतो का आहे ना कवरच चलून देऊ पूर्वीच्या काळात पाठीचे शब्द लय नाव ठेवूचे पाटला ना असा फोटा ठोकला आईला मला तर असं बेकार म्हणते ना ते सोशल मीडियावर त्याच्यावर मला म्हणते हे येड हे छगन भुजबल देव म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही घटनेचा अभ्यास नाही चौथी नापाशी हे गावठी मी गावठी असून दे मी पार बदि रे का तुला काय करायचं मला काय लग्न करायचं तो यासिंग मी पार आहे रेडा आहे मी पण मराठ्यांना न मिळणार सत्तर वर्षाचं आरक्षण आतापर्यंत दीड कोटी मराठ्यांना दिल्याच नाही तो आज पुरा पाडा आहे मला काहीच कळत नाही तू पायाने चलतो मी टकोऱ्यावर चलवतो तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे पण माझा मराठा समाज पुरा खचला होता आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही पण मराठ्यांना कळलं आता इमानदारीचा उठाव झालाय हे शांततेचं युद्ध सुरू झालं आता आरक्षण मिळणार मी सरकारला विचारलं होतं चोपन लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या यावर मला खरं सांगा सापडल्यात का त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेले चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या <ज़ी> मग आता सत्तावन्न लाख सापडल्यात एका एकाच्या याच्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास निघायला लागल्या आपण तीनच धरू तीन तरी दीड कोटी मराठा गेला आरक्षणात सगन भुजबळा कवा करायचं मी पागल तुला चक्कर पास येईल आणली मी आणि तू जर आणखी लय दिवस ना दे लागला ना तुला जंग्याच्याच गोळ्या घ्यावा लागणार इंजेक्शन सुद्धा तुला जंगलाच घ्यावा लागत युत कला साठी समिती हैदराबाद लागले की नाही लाग कामाला कामाला लागली का नाही आपला असा कचका असतो माझ या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची तुम्ही छगन भजबळाला बळ द्यायला लागला तर आमचं काही म्हणणं नाही तुम्ही त्याला बळ घ्या कडाला घेऊन हिंडा त्याचे मुखे घ्या आम्हाला नाही देणं घेणं पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानला नाही कधी विरोधक मानलं नाही तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना ते घालायला लागलात आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमाग जो निरेटिव्ह पसरला होता जो गैरसमज पसरला होता तो भरून काढणार फडणवीस साहेब तुम्ही गैरसमज भरून काढा खड्डे भरून काढा चढ उतार भरून काढा आम्हाला मराठ्यांना नाही देणे पण छगन भुजबळच लय ऐकून राज्यातला पुर भाजप संपून बसू नका माझ तुम्हाला सांगणं आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही कधी मानणारही नाही आमचं आहे ते आरक्षण द्या हेच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसतील पण जर छगन भुजबळ ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे <प्राँगा> छगन भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही आता भाजपच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू दहा टक्के मराठे सुधारतील राजकारणात जाऊ पण नव्वद टक्के मराठ्यांच काय आणि या मनोज रांगिनी नेमका तोच विडा घेतला की दहा टक्के सुधारायचे नाही पण नव्वद टक्के गरीब मराठे सुधारायचे आणि त्यांची तीच बोट दुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही फुटत नाही याला इतका बदनाम करा नाही तर याला संपवा आता संपू आले होते सहा कुठे मराठी अंगावर जाते बदनाम करते तर मायाजवळत नाही बदनामी सारखं माया किती पॅन्ट झटकिले तरी ना खाली पडत नाही त्यामुळे या सायडी फेल झाली या सायटी एक उमकडी गेली त्याची तिलाच माहित आमचं म्हणणं साध आहे फडवनी साहेब तुम्ही पाठीमाग असं म्हणले मला नावे नावेला हे बोलायची वेळ आली एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या माग मराठी पळायला लागले फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विचारला एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आमचं सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिलं हे आम्हाला माहिती आमचं म्हणणं एवढं त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय दुरुस्त करा ना तेच तेच किती दिवस सांगणार त्यांनी चूक केली तुम्ही दुरुस्त करा आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती तेरा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले एकशे सहा आमदार हे तुम्ही विचारला आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात आणि माई बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय ओबीसीच्या छगन भुजबळ ची मागणी काय मराठ्यांच्या चौपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारच म्हणजे मला एक सांगा आतापर्यंत जरले यह पलिसीरलेन सीसाति ज ्रमंकालाखण भी सा और आधार तारखक्षतिले के